हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि आज आपल्याला बनवायचा आहे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चुरमा. खानदेशमध्ये याला काला देखील म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला चुरमा बनवून घ्यायचा आहे चपातीचा. गॅसवरती कढई ठेवायची, तेल तापवायचं आहे. तेलमध्ये मूठ भरून शेंगदाणे टाकून द्यायचे, 1 चमचा जिरं टाकायचं, कांदे टाकायचे बारीक चिरून. आपण जास्त कांदा टाकला तर काला जास्त टेस्टी होतो. अशा प्रकारे कांद्याला सोनेरी रंगाचं होऊ द्यायचं आहे. इकडे संपूर्ण चपातीचा चुरमा करून तयार आहे. याला आपण आपल्याला थोडा जर ओलसर हवा असेल तर पाणी देखील थोडं टाकू शकतो आपण काल्यामध्ये. कांदा सोनेरी रंगाचा झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 मोठे टोमॅटो कापून टाकलेले आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल टाकू शकतो. जितकं आपल्याला हेल्दी बनवता येईल तितकं आपण हेल्दी करण्याचा प्रयत्न करायचा. येथे मी टोमॅटो आणि कांदे व्यवस्थित परतवून घेते आहे. कांदे आणि टोमॅटो एकजीव झाल्यानंतर आपल्याला चटणी पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यांना मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चुरमा टाकून द्यायचा. चुरमाला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चुरमा आणि काला एकच आहे, परंतु खानदेशमध्ये त्याला काला म्हणतात, त्याच्यामुळे माझ्या तोंडात काला हा शब्द येतोय. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. स्वच्छ धुवून घेतलेली, कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने पोळ्यांचा चुरमा तयार आहे. याला तुम्ही दुपारी ब्रंचमध्ये देखील खाऊ शकतात, सकाळी नाश्त्याला खाऊ शकतात. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण खाऊ शकतो. अगदी हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक असा पोळ्यांचा चुरमा तयार आहे. लहानपासून तर मोठ्यांपर्यंत खूप आवडतो. अशा प्रकारे आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून किंवा ताज्या चपातीपासून देखील बनवू शकतो. परंतु पोळीला थोडा जास्त वेळ जर झाला, चपात्या आता शिल्लक उरलेल्या आहेत, त्याचा अगदी छान चुरमा येतो. फ्रेश पोळीचा एवढा चांगला चुरमा येत नाही, कारण की ती मऊ असते. अशा प्रकारे आपण टेस्टी काला तयार करू शकतो. Thank you.